नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar, the best spoken English academy in Sambhajinagar. मी खरंच खूप खुश आहे. तुमच्या सर्वांना मला धन्यवाद म्हणायचं आहे की जे प्रेम तुम्ही आमच्या 30 दिवस 30 डेज स्पोकन इंग्लिश कोर्सला दाखवत आहात, which is really adorable. अजूनपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज आमची सिरीज लगेच सुरू करा, ठीक आहे. माझ्या कमेंट बॉक्समध्ये 50 ते 60 प्रश्न माझ्याकडे असे आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की सर तुम्ही आम्हाला शिकवत तर आहात, आम्हाला कन्सेप्ट तर समजून सांगत आहात, पण सर आम्हाला हे समजत नाही आहे की प्रॅक्टिस कशी करायची घरच्या घरी बसल्या बसल्या, ठीक आहे. That's what I am going to teach you here. खूप सिम्पल 4 ट्रिक्स, 4 मेथड सांगणार आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही इंग्लिशची प्रॅक्टिस नक्कीच करू शकता घरी बसल्या बसल्या, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सी, इंग्लिश शिकायचं जर का तुम्हाला असेल तर त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. सगळ्यात पहिले कन्सेप्ट समजा, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या कन्सेप्टवर प्रॅक्टिस करायची आहे, ठीक आहे, प्रॅक्टिस करायची आहे. कन्सेप्ट समजायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले एक चांगला टीचर तुमच्यासोबत ठेवावा लागेल. एक चांगला टीचर, एक चांगला गाईड ज्याचा ऐकता तुम्ही, ज्याला तुम्ही फॉलो करता, त्याला सोबत ठेवा. तो ज्या कन्सेप्ट समजून सांगेल त्या कन्सेप्ट तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. उदाहरणार्थ खूप लोक माझा व्हिडिओ बघत आहेत, ते कन्सेप्ट समजत आहेत, आता प्रॅक्टिस कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सगळ्यात पहिले त्याच्या आधीही जर का तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर प्लीज करा यार, हे खूप वाईट असतं यार. म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे, 78% लोक, 78% लोक रोज माझा व्हिडिओ बघत आहेत, रोज माझी सिरीज बघत आहेत, पण त्यांनी अजूनपर्यंत फॉलो केलेलं नाही आहे. हे सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे यार. आम्हाला काही नाही पाहिजे, फक्त फॉलो करा, आम्ही थोडी पैसे मागतोय तुम्हाला, ठीक आहे. एनिवेज, सो सगळ्यात पहिली ट्रिक काय आहे? सगळ्यात पहिली ट्रिक आहे speak with yourself. See, खूप लोकांचा हा प्रॉब्लेम असतो, खूप लोकांची शिकायत असते की सर आम्हाला प्रॅक्टिस करायला सोबत कोण नाही आहे, आम्ही स्वतः प्रॅक्टिस कशी करणार, कोण ना कोणतरी पाहिजे, ॲटमॉस्फिअर तसं पाहिजे, मी समजतो. प्रॅक्टिस करायला कोण नसेल तर लवकरात लवकर कोणतीही चांगली अकॅडमी पकडा, त्या अकॅडमीवर जाऊन तुमची प्रॅक्टिसिंग बूस्टअप होऊ शकते. पण जर नसेल किंवा जर टाईम नसेल किंवा चांगली अकॅडमी नसेल तर काय करणार? त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक अप्लाय करायची आहे. काय करायचं आहे? स्वतःला मिरर समोर उभं करायचं आहे, ज्याला आपण मिरर प्रॅक्टिस म्हणतो. काय करायचं आहे? Stand front of a mirror. तुम्हाला एका आरशासमोर उभं राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे. आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला 150पेक्षा जास्त सेल्फ प्रॅक्टिसचे टॉपिक देऊ. त्या टॉपिक्सवर तुम्हाला कोणताही एक टॉपिक चूज करायचा आहे आणि त्याच्यावर सोबत तुम्हाला प्रॅक्टिस करायची, मिरर प्रॅक्टिसिंग ज्याला म्हणतात. आरशासमोर उभं राहायचं आहे आणि प्रॅक्टिस करायची, बोलायचं आहे, ठीक आहे. कोणताही एक टॉपिक चूज करा आणि कमीत कमी 1 ते 2 मिनटं बोला. जास्त आहे तर मी तर म्हणतो 30 सेकंड बोला, काही 1-2 मिनटं बोलायची गरज नाही आहे, 30 सेकंड बोला. आणि बोलताना तुम्हाला ग्रामरकडे लक्ष द्यायचं नाही आहे. अरे ग्रामर चुकलं तर चुकलं. इवन ज्यांची मातृभाषा इंग्लिश आहे ना, ते सुद्धा ग्रामरमध्ये चुका करतात. सो ग्रामर सोडा, तुम्हाला टार्गेट कशाला करायचं आहे? तुम्हाला टार्गेट फ्लुएन्सीला करायचं आहे. जितकं फ्लुएंटली तुम्ही बोलू शकता, जितकं स्पीडली तुम्ही बोलू शकता, तितकं स्पीडली तुम्हाला बोलायचं आहे. ठीक आहे. यानं काय होणार? यानं तुमचा कॉन्फिडन्स आणि स्पीकिंगची हॅबिट वाढेल. तुम्ही बोलचाल, तुमच्याकडे हे एक्सक्यूज नसेल की माझ्याकडे बोलायला कोणी नाही आहे. तुम्ही तुमच्याकडे स्वतः आहात, आरशासमोर उभं राहिलं आणि बोलायला सुरू केलं. सो तुम्हाला कोणाची गरज नसताना तुम्ही डिपेंड राहणार नाही कोणावर. ठीक आहे. सो सगळ्यात मोठी trick, speak with yourself, मिररसमोर उभं राहून बोलायचं आहे. Second which is record yourself. सगळ्यात मोस्ट इफेक्टिव्ह ट्रिक मी याला म्हणेल. रेकॉर्ड करणं म्हणजे काय? स्वतः तुमच्या सगळ्यांकडे मोबाईल असतोच, बरोबर आहे, मोबाईल आहे. काय करायचं आहे? एक मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईलवर रेकॉर्डिंग ऑन करायची आहे, फ्रंट कॅमेरा ऑन करायचा आहे आणि बोलायचं आहे. ठीक आहे. खूप लोकांना एक कम्युनिकेशन स्किल जर का इम्प्रूव्ह करायचं असेल तर this is the best trick guys. ठीक आहे. तुमची जी हेजिटेशन आहे ती नक्की याने कमी होईल. काय करायचं? रेकॉर्ड करायचं आहे आणि त्याला ॲनालाइज करायचं आहे, म्हणजे सारखं बघायचं आहे किंवा ऐकायचं आहे. ओके, ठीक. सी, तुमचा फोन यूज करायचा आहे. मी तर म्हणाल कोणताही एक टॉपिक चूज करा जो PDF आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. अगेन I tell you, या नंबरवर मेसेज करा, आम्ही तुम्हाला टॉपिक PDF पाठवू. ठीक आहे. आम्हाला मेसेज करा की sir please send topics PDF, practice PDF, आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. ठीक आहे. 1 ते 2 मिनटं तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. वापस तुम्हाला सांगतो, 1 ते 2 बोलायची काही गरज नाही आहे. स्टार्टिंगला फक्त 30 सेकंद जरी रेकॉर्ड केला तरी इनफ आहे, काही 1-2 मिनिटाची गरज नाही आहे. ठीक आहे. मग काय करायचं? रेकॉर्ड झाल्यानंतर तुम्हाला सारखं सारखं ऐकायचं आहे आणि ऐकल्यानंतर तुम्ही काय चुका केल्या, तुम्ही ग्रामरमध्ये कुठे चुकले, तुमची फ्लुएन्सी कुठे चुकतीये, तुम्ही अटकता कुठं आहात, तुमचे जेस्चर कसे आहेत, तुम्ही वर बघताय, खाली बघताय का कॅमेरामध्ये बघताय. जसं मी कॅमेरामध्ये बोलून बघतोय तसं तुम्हाला सुद्धा तेवढा कॉन्फिडन्स बूस्ट झाला पाहिजे. हे सगळं तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे. आणि मग तुम्हाला हे माहीत पडेल की मला बोलताना कोणकोणत्या गोष्टी ठीक करायची आवश्यकता आहे. ठीक आहे. सो रेकॉर्ड करा. तुमचं प्रोनाऊन्सिएशन, तुमचं ग्रामर, तुमचं हेजिटेशन यामुळं सगळं हळूहळू इम्प्रूव्ह होईल. ठीक आहे. आता सी, तुम्ही एका टॉपिकला रेकॉर्ड केलं, रेकॉर्ड केल्यानंतर बघायचं की या या ठिकाणी चुकलो आणि त्याच टॉपिकला वापस त्या चुका रिपीट न करता वापस बोला आणि मग दोन्ही व्हिडिओला कम्पेअर करा. सी, तुम्हाला टाईम द्यावा लागेल. हे नका समजू की आमच्याकडे इतकं करायचं टाईम नाही आहे. जर फ्लुएन्सी पाहिजे असेल, जर स्किल पाहिजे असेल तर बॉस टाईम तुम्हाला द्यावा लागेल. कोणत्याही स्किलला टाईम तुम्हाला द्यावा लागेल. ठीक आहे. So listen back to back, याच्यामुळे तुमचा सेल्फ करेक्शन आणि फ्लुएन्सी दोन्हीही इन्क्रीज होतं, तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो. मोबाईलसमोर, कॅमेरासमोर बोलायचं जे हेजिटेशन आहे ते तुमचं नक्कीच दूर होतं. ठीक आहे. माझं पण असंच दूर झालं यार. पहिल्यांदा अटकलो, 100दा अटकलो, पण आता बघा मी कसं बोलतोय. ठीक आहे. याच रिझनमुळं रेकॉर्ड करा आणि बघा, रेकॉर्ड करा आणि बघा. ठीक आहे. This is the second trick. Third trick काय आहे? Watch English content with subtitles. काय असतं माहिती का?
तुम्ही इंग्लिश मूवी पाहता, तुमचं शिकायचं असेल की सर आम्ही इंग्लिश मूवी पाहतोय, आम्ही इंग्लिशचे कंटेंट पाहतोय, पण काय होतं ना, आम्ही स्टोरीकडे लक्ष देत असतो. त्या सिरीजमध्ये, त्या मूवीमध्ये होत काय आहे आम्हाला याच्याशी घेणदेण जास्त असतं. सी, स्टोरी काय सुरू आहे, कोणत्या हिरोनं काय बोलला, काही समजायची गरज नाही आहे. जर तुम्हाला इंग्लिश शिकायचं असेल स्टोरीमधून किंवा कंटेंटमधून, तर त्याच्या कंटेंटकडे लक्ष द्या की ॲक्च्युली तो बोलत काय आहे, तो बोलत कसा आहे, तो कोणते नवीन फ्रेजेस वापरतो आहे, त्याचं प्रोनाऊन्सिएशन कसं आहे, त्याचं ॲनोटेशन्स कसं आहे, सगळं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. सो बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला इंग्लिश मूवीज, वेब सिरीज किंवा यूट्यूब व्हिडिओज बघायला सुरू करायचं आहे विथ इंग्लिश सबटायटल्स. लक्ष राहू द्या सबटायटल्सकडं, तो कशा प्रकारे बोलतो आहे, कोणता नवीन वर्ड आला तर त्याला राईट डाऊन करणं, नोट करणं, हे तुम्हाला सांगेल पुढे. ठीक आहे. मग आता अजून एक गोष्ट, तुम्हाला शॅडोईंग करायची आहे. शॅडोईंग म्हणजे काय? खूप इफेक्टिव्ह पद्धत आहे. शॅडोईंग म्हणजे काय? कोणताही इंग्लिशमधला कंटेंट बघताना फक्त एक कंटेंट सुरू करायचा, 5 मिनटं कोणाचं तरी ऐकायचं, किंवा मी तर म्हणेल 2 ते 3 सेंटेन्सेस ऐका, पॉज करा आणि तो जसा बोलला तसं तुम्ही बोला. तो बोलला की यार hey what are you doing, या टोनमध्ये बोला, hey what are you doing, तर तुम्हाला काय करायचं आहे, पॉज करायचं आहे आणि त्याच टोनमध्ये बोलायचं की hey what are you doing. एकदा नाही, 100दा नाही, हजारदा बोला. याला आपण शॅडोईंग टेक्निक म्हणतो. समोरच्याला शॅडो करणं, समोरच्याचा सावली बनणं, तो जसा बोलतोय तसं तुम्हाला करायचं आहे. ही शॅडोईंग टेक्निकसुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट असते. जे फ्रेजेस त्यांना बोललं, जो फ्रेजेस तो बोललेला आहे, जे तो बोललेला आहे त्याला रिपीट करा, समजून रिपीट करा, समजायचं की तो ॲक्च्युली बोलला काय आणि मग तुम्हाला रिपीट करायचं आहे. ठीक आहे, याला शॅडोईंग टेक्निक म्हणतात. कशा प्रकारे पॉज घ्यायचा आहे, त्यानं ज्या ठिकाणी पॉज घेतला त्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा पॉज घ्यायचा आहे. तो ज्या मोठ्या आवाजामध्ये बोलला तुम्हाला सुद्धा मोठ्या आवाजामध्ये बोलायचं आहे. यानं काय होतं, यानं तुमची लिसनिंग, प्रोनाऊन्सिएशन आणि व्होकॅबलरी सगळं इम्प्रूव्ह होतं. तर ही वॉच इंग्लिश कंटेंट, कंटेंट बघायचा आहे, पण त्याच्यामध्ये स्टोरीकडे लक्ष न देता तो कशा प्रकारे बोलत आहे, प्रोनाऊन्सिएशन कशा प्रकारे आहे, ग्रामर कशा प्रकारे आहे, ॲनोटेशन्स कशा प्रकारे आहे, त्याचा आवाज वॉईस कशा प्रकारे आहे, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. Okay, and the last one is maintain a English diary. Maintain the English diary. See, खूप गोष्टी तुम्हाला माहीत पडणार आहेत तुमच्या प्रॅक्टिसच्या दरम्यान. मग तुम्ही सेल्फ प्रॅक्टिस करा, मग तुम्ही इंग्लिश सबटायटल्समध्ये ज्या कंटेंट बघत आहात, खूप गोष्टी नवीन माहीत पडतील, नवीन फ्रेजेस माहीत पडतील, नवीन वोकॅब माहीत पडतील, नवीन ग्रामरचा कंटेंट माहीत पडेल, नवीन इडियम्स माहीत पडतील, खूप माहीत पडेल. मग काय करणार, त्याला नोट डाऊन करा, त्याला तुमच्या डायरीमध्ये नोट डाऊन करा. ठीक आहे, अजून रोज 5 ते 10 लाईन कोणत्याही टॉपिकबद्दल लिहा. यानं काय होणार, यानं तुमची रायटिंग स्किल वाढेल आणि यानं फॉर्मेशन, सेंटेन्सचं फॉर्मेशन कसं करायचं हे तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे या 4 टेक्निक आहेत. या 4 टेक्निकच्या थ्रू तुम्ही तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकता. सगळं आलं याच्यामध्ये, तुमचं प्रोनाऊन्सिएशन आलं, ग्रामर आलं, ठीक आहे, ॲनोटेशन्स आलं, इडियम्स आलं, फ्रेजेस आलं, लिस्निंग आलं, स्पीकिंग आलं, रायटिंगसुद्धा आलं, जर तुम्ही डायरी मेंटेन करसाल तर. तर ही टेक्निक तुम्हाला अप्लाय करायची आहे. I hope तुम्हाला नक्कीच यानं फायदा होईल. ओके, सो प्लीज तुम्ही या टेक्निक यूज करा आणि मग मला सांगा. 10 ते 15 दिवसामध्ये रिझल्ट गॅरंटेड येणार जर या सगळ्या टेक्निक तुम्ही यूज करणार तर. ठीक आहे, सो प्लीज तुम्ही मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कशा वाटल्या टेक्निक आमच्या आणि कशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, हे मला तुमचा एक्सपिरियन्स पाहिजे यार. आणि मग या एक्सपिरियन्सच्या बेसिसवर आम्ही अजून इम्प्रूव्हमेंट करू, आम्ही अजून नवीन टेक्निक सांगू, आम्ही अजून नवीन रिसर्च करू. ओके, सो I hope तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडला असेल. This is our number, या नंबरवर मेसेज करून तुम्ही आम्हाला PDF मागू शकता. संभाजीनगरमध्ये राहत असाल तर विद्यार्थ्यांनी काहीच करायचं नाही, फक्त आमच्या अकॅडमीमध्ये यायचं आहे आणि आमच्या अकॅडमीमध्ये नेऊन तुम्हाला गायडन्स घ्यायचा आहे. 3 महिन्यामध्ये गॅरंटेड तुम्हाला इंग्लिश आम्ही नक्कीच शिकून देऊ. Okay, so thank you so much for watching this video. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर please subscribe our channel. Okay, thank you so much for watching the video.